तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आमच्याकडे पा थोडा पाणी पडला होता, आता घडीभर झाले. तर मी तुम्हाला असं एक वेगळं झाड दाखवणार आहे. तर त्याचं नाव आहे दही खड्याचं झाड. तर असं शेतामध्ये आता भरपूर जणांना पाहिलं असेल किंवा कोण पाहिलं नसेल, तर असं ते प्रत्येक ठिकाणी राहत नाही, कारण की असं कुठे मोठी उघड राहते. आपण असे दुसरे झाडं तर भरपूर राहत्या, पण मग ते झाडं असं अचानक राहतं, कारण की आता इतकी इकडं इतकं हे आहे ना, तर इकडं कुठेच ते झाड नाही आहे, फक्त इथंच उगेले एकाच ठिकाणी. तर आता मी चालले त्या झाडाकडे. आता इथे पहा किती गवत होईल एकसारखं. आता थोडं आता मांग आज बी थोडा पाणी पडा होता, तर त्याच्यानं काय झालं, असं एकदम हिरवगार झालं. तर मी चालले आता झाडाकडे. तर इथं आमच्या घराजवळच आहे. तर आपण दूध राहायचं ना, दुधामध्ये त्याला टाकलं तर बकरीच्या दुधात म्हणा, तर का बकरीच्या बी कायचे बी आपलं गाई म्हशीच्या बी टाकलं तर त्याचं काय होतं, असं हे बनतं, आपलं दह्यावानी बनतं ते. तर त्याचं दह्यावानी बनतं. तर इथे जवळच होतं, तर मला असं वाटलं दावा, कारण की वेगळं झाड आहे ते. असे झाडं तर भरपूर राहते, पण मग हे झाड अचानक एखाद्या ठिकाणी राहतं. तर पायी तिशी झाड, तर त्याची पानं बी दावते मी, कारण की उन्हाळ्यामध्ये ना त्याला एक सुद्धा पान राहिलं नव्हतं. तर हे पाय झाड आहे ते, तर त्याचे पानं आपले याच्या पानावानी, काय म्हणते त्याला, सीताफळाच्या पानावानी पानं आहे त्याचे. ते पाय झाडे, ते पण झाडे या अशा राहत त्याची पानं. ते पण त्याचा चीक बी निघू राहिला थोडं थोडं. तर खोडाला आहे ना जास्त राहतं. तर आता काय झालं पा की हिरवंगार झालं ते एकदम एकदम मोठंच झाड आहे ते एकसारखं. तर हे पा केवढं झाड आहे. तर हे पा त्याचं असं ते राहतं ना त्याचं दूध, तर ते आपण कधी याच्यात टाकलं तर त्याचं दही बनतं. तर त्याच्यानं त्याचं नाव वेगळंच पडेल आहे दही खड्याचं झाड, कारण की असं जास्त करून आहे ना ते डोंगरामध्ये राहतं आणि असं याच्यामध्ये जास्त राहतं ते. बा इकडं असं पडेल आहे, तर मग इथं येते थडीला येते.
आणि त्याची पानं असे आपल्या याच्यावानी आहे, आपल्या सीताफळाच्या पानावानी. तर आता एकदम हिरवेगार दिसू राहिले, एकदम भारी दिसू राहिले ते. तर आपण ते दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं, तर ते आपलं दही कसं बनतं तर तसंच बनतं त्याचं बी. तर आता पहा त्याला हिरवेगार होईल, ते पुरपान येईल. तर काय आता हे पानायला ना तर थोडं हे होईल, पानायचं नाही तर एवढं निघत नाही, पण मग खोडाला ना जास्त राहते. कारण की खोडाला जर आपण काही कोचा गिचा मारला तर मग काय असं बिळ्या गिळ्याचं तर मग त्याचं जास्त निघतं, तर ते टाकलं जातं मग त्याच्यामध्ये. तर असं आगळं वेगळं झाड होतं, तर मला असं वाटलं तुम्हाला दाखवा म्हणून तुम्ही झाड. तर पहा आता किती भारी झालं ते. तर उन्हाळ्यामध्ये दाखवलं होतं मी, पण मग काय झालं, त्याला आहे ना पालाच नव्हता, तर मग झाड कसं काय ओळखून कोणतं झाड आहे म्हणून सनी आहे. तर आता काय झालं, त्याला एकदम भारी पाला आला. ते एकदम मोठंच झाड आहे, ते लहान नाही आहे. आणि त्याला बी फुलं बी येलं होते बरं त्याला मागं. तर मागं काय झालं, मी आज इथं पण मग काय झालं, त्याला फुलं येलं होते, पण मग आता फुलं काय झालं, पाणी पडलं ना त्याच्यामुळं गळाले वाटतं. त्याची फुलं दाखवले असते, ते फुलं एकदम भारी राहते त्याचे. आणि त्याचा वास बी एकदम भारी येतो. असं खाली उभं असलं ना आपण तर त्याचं एकदम सुगंध बी भारी येते त्याची फुलाची. कारण की मी त्याचे फुलंच पाहिले नव्हते इतके दिवसाचे. तर मग मी आलती इकडं, तर इथंच आमच्या घराजवळच ते. तर मी इथं आलते ना, तर मग त्या वेळेस पाहिलंच मी फक्त फुलं. तर आता त्याला फुलं काही दिसून नाही राहिले, नाही तर फुलं बी दाखवले असते. तर हे पहा केवढं झाड आहे एकदम भारी. तिथे घाणेऱ्याचे बी ना, तर घाणेऱ्याचे बी दिसू राहिले त्याच्यामध्ये आता. आणि इकडून लोखंडाचं आहे. तर त्याचे फुलं ना असे पांढरे राहत्या आणि असे छोटे छोटे राहते फुलं, असं मोठाले फुलं नाही राहते, असे लहान लहान फुलं राहते. आणि त्याला ना असे छोटे छोटे पाकळ्या राहते आणि सफेद म्हणजे असे ढवळे फुलं राहते ते लहान लहान. तर तुम्हाला वाटतं ना असे काही काही झाडाचे कसे राहते, मोठाले फुलं राहते, पण मग या झाडाचे ना आता असे बारीक फुलं राहते, एकदम बारीक राहते, लगेच दिसत नाही लांबून. झाडाजवळ आलं ना त्या वेळेस दिसते ते. तर आता काय झालं, पाणी पडलं ना तर ते फुलं गळून गेले पुरे. तर फुलं बी दाखवले असते मी तुम्हाला कसे राहते त्याची फुलं. तर फुलं बी एकदम भारी राहते. तर मीच पाहिले नव्हते ते फुलं, तर ते रोजी पाहिले होते मी, त्याला गेलो होते. तर आता काही दिसून नाही राहिले, ते रोजी असे खालून खालूनच दिसत होते. हे पाय हे झाडे. तर खाली लोखंडाची बी झाडे त्याच्यात. आता काय ना थडीला ते थोडं, तर त्याच्या ना लोखंडाची बी झाडं आहे त्याच्यामध्ये.
तर असं ते प्रत्येक ठिकाणी झाड राहत नाही, कारण की एखाद्या ठिकाणीच राहतं झाड. आता इतकी जागा आहे ना इकडं तर कुठेच नाही, फक्त डोंगरामध्ये सापडन तुम्हाला. आणि असं आणि त्याची पानं आपल्याला तर माहिती, तुम्हाला दाखवली मी सीताफळाच्या पानावर पानं राहते तिचे. तर मला असं वाटलं होतं फुलं बी द्यावा, पण मग काय झालं ना आता फुलं बी नाही त्या झाडाला, तर गळून गेले, पाणी पडा आत्ताच तर. ते पण आहे, पण मग ते वरी वाटतं छोटे छोटे ते ढवळे ढवळे दिसू राहिले काय ना, ते बारीक आहे एकदम. आणि आता मग हात बी पुरणार नाही, इतके वर आहे ना ते, तर हात बी पुरणार नाही ते ती. तर दाखवते मी, दाखवले गेले तर. तर थोडा व्हिडिओ मी मध्ये बंद केला होता, कारण की ते थोडं वर होतं ना, त्याच्यामुळं मला असं वाटलं पहिले फुल तोडून घ्या, कारण की असा हात पुरत नव्हता मग थोडा ते तिथं वर होतं ते थोडं. हे पहा असे फुलं राहत त्याचे एकदम आपल्या जईच्या फुलावणीच राहते छोटे छोटे. तर मला मी तिकून पाहिलं ना तर मला दिसले नव्हते ते फुलं, पण मग काय झालं इकून आले आणि मी खालून सनी थोडी इकून, तर मग दिसले फुलं, थोडे वर होते पण मग तोडले मी. तर या त्याला कळ्या बी येले छोटे छोटे आता. तर पहा किती भारी फुलं आहे. तर मी बी पाहिले नव्हते आता लोक, तर तुम्हाला बी दाखवून लावले मी व्हिडिओमध्ये. तर हे पहा असे फुलं येते त्याला छोटे छोटे गुच्छेचे गुच्छे येऊ राहिले आता. तर वर बी भरपूर आहे त्याला येल. ते असं या आगळं वेगळं झाड आहे दही खड्याचं. ते पहा किती भारी फुलं येले त्याला आता. तर इथं होतं तर दाखवलं मी तुम्हाला.